मंडळी नमस्कार. मंडळी, देशाच्या उपराष्ट्रपतीपदासाठी आज निवडणूक होत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल असणारे सी पी राधाकृष्णन हे एन डी एचे उमेदवार आहेत, तर इंडिया आघाडीने माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना मैदानामध्ये उतरवलेलं आहे. संख्याबळ पाहायला गेलं तर एन डी एची जी संख्याबळ आहे किंवा एन डी एचं जे संख्याबळ आहे यामुळे सी पी राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती पदावरती निवडून येतील अशीच आत्ताची स्थिती आहे. मात्र एन डी ए कुठच्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही पद्धतीची रिस्क घ्यायला तयार नाही. त्यांनी गेल्या तीन दिवसापासून आपले जे एन डी एचे जे सगळे सदस्य आहेत, <clears throat> जे खासदार आहेत, यांना कशा पद्धतीने मतदान करायचं याची कार्यशाळाच घेतलेली आहे. इंडिया आघाडी देखील अशा पद्धतीने काम करताना दिसते. मात्र त्यांच्याबद्दल तशा बातम्या फारशा प्रसिद्ध झालेल्या नाहीत. एन डी एच्या बातम्या मात्र प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता याच्यामागची नेमकी स्थिती काय आहे आपल्याला माहिती नाही, परंतु जर संख्याबळ लक्षात घेतलं तर दोन्ही म्हणजे लक्षात हे घ्यायला हवं की लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही स सदस्यांचं म्हणजे दोन्ही जे जे सभागृह आहेत या सभागृहामध्ये जे सदस्य आहेत ते सातशे एक्क्याऐंशी आहेत आणि हे सातशे एक्क्याऐंशी जण मतदान करणार आहेत. त्यासाठी साधारणपणे तीनशे ब्याण्णव मतं ज्यांना मिळतील तो निवडून येईल, तो उपराष्ट्रपती बनेल. आत्ताच्या घडीला जर एन डी एचं संख्याबळ बघितलं तर त्यांचं संख्याबळ लोकसभेमध्ये दोनशे त्र्याण्णव इतकं आहे आणि राज्यसभेमध्ये साधारणपणे एकशे पंचवीसच्या आसपास आहे. म्हणजे जर दोन्हीची बेरीज केली तर त्यांच्याकडे दोनशे ब्याण्णव तीनशे ब्याण्णवचा आकडा जो आहे तो ते सहज गाठू शकतात. मात्र एवढ्यावरती हे संख्याबळ थांबत नाही आहे. आत्ताच्या घडीला जुळवाजुळव जी एन डी एनी केलेली आहे ती पाहता साधारणपणे त्यांना राज्यसभेमध्ये एकशे पंचवीसच्या ऐवजी एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास मतं मिळतील अशी परिस्थिती आहे. याचाच अर्थ इंडिया आघाडी जी आहे ती एकत्रितपणे राहिलेली आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. तुम्ही लक्षात एक गोष्ट घ्यायला हवी की इंडिया आघाडीमध्ये जे सदस्य आहेत याच्यामध्ये सुद्धा एकी नाही आहे असंच आपल्याला पाहायला मिळतं आहे. वाय एस आर रेड्डी ज्यांना आंध्र प्रदेशमध्ये पराभूत व्हायला लागलं आणि ते भाजपाच्या बरोबर असणाऱ्या चंद्राबाबू नायडू यांच्याकडून पराभूत झालेले आहेत, ते मात्र रेड्डी यांना म्हणजे इंडिया आघाडीला समर्थन करताना दिसत नाही आहेत. त्यांनी सी पी राधाकृष्णन म्हणजे एन डी ए आघाडीला पाठिंबा दिलेला पाहायला मिळतो आहे. तीस दुसरीकडे भारत राष्ट्र समिती जी तेलंगणामध्ये काँग्रेसकडून पराभूत झाली ती देखील तटस्थ राहते आहे. दुस आणखीन एक पक्ष जो आहे तो बिजू जनता दल आहे ओरिसामध्ये, जो भाजपाकडून पराभूत झाला तो देखील या निवडणुकीमध्ये तटस्थ राहिलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. याचाच अर्थ विरोधकांना एकत्रित करण्यात इंडिया इंडिया आघाडी जी आहे ती यशस्वी होताना दिसत नाही आहे. त्यांचे प्रयत्न काही प्रमाणामध्ये अप असफल होताना दिसते आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला आपलं संख्याबळ लोकसभेमध्ये कमी झालं कमी झाल्यानंतर भाजपानं गेल्या दोन निवडणुकीपेक्षा वेगळी रणनीती अवलंबलेली पाहायला मिळते. ते आता एन डी ए म्हणून समोर जाताना दिसत आहेत. एन डी ए पक्ष एकत्र ठेवून ते ही निवडणूक लढवत आहेत.